आजच थोडं घरी काय राहिलं, अशी किरकिर आहे माझ्या माग, अशी किरकिर. असं वाटायले कुठं तर लांब निघून जावं आणि तिकडं संन्यास घ्यावं. एक दोन एक झाले ते दोघं असं मागं लागलेत. बाप रे बाप, ना मला झोपू देत्यात, ना मला जगू देत्यात, ना खाताना पण तसंच. पोरं अजून हे तिन्हीच्या तिन्ही एक एक हे दोघं आताच गेलेत माझ्या हाताचा बदाका खाऊन. यांनी दोघांनी अशी किरकिर लावली आहे माझ्या मागे. यांनी पार्टी एक झाली आहे यांची, मला असं काढलंय बाहेर यांनी. हिचं काय सोडा, पण यांचं <clears throat> शेवटी बाप असून पण माझ्याच माग सुनाची बाजू घेऊन अशी किरकिर आहे माझ्या माग दिवसभर. असं खरं मी जर काय केलं ना, कुठं जर घर सोडून पळून निघून गेलो तर याला फक्त आणि फक्त हे दोघं जबाबदार आहेत. जाणार आहे निघून मी. वैताग काय आणून सोडलाय मला दोघांनी मिळून. अशी किरकिर आहे, अशी किरकिर आहे, अशी किरकिर आहे. माझ्या एवढी किरकिरच कोणाला नसल. सासूरवास सासूरवास झालाय मला. कोण्या बाईचा देखील एवढा छळ होत नसल तेवढा माझा छळ सुरू आहे. <clears throat> माझ्या हातावरती काही नावं काढलेले आहेत बरं का इथं. तुळजापूरमध्ये कसं की ना मी पण त्यावेळेस शुद्धीवर होतो ना ते काढणारा पण शुद्धीवर होता. त्यांना हाताची पूर्ण वाट लावली आहे. तर मला आता ना ते काही रिमूव्ह करणं शक्य होईल नाही होईल, पण त्याला असं तिथं काहीतरी टॅटूच काढून ते सगळं असं त्यात आतमध्ये टाकावं असं वाटायलंय. कुणी काय हाय का रे बाबांनो टॅटू प्रेमी किंवा टॅटूच्या कुठं का दुकानात वगैरे जर कुणी असेल तर त्यांनी मला सांगा, त्याचं काय करता येईल का हातावरच्या नावाचं. त्यालाही ओल्ड फॅशनेबल दिसतोय हातावरती, ते मला नाहीसा करायचं आहे. ही पण अशी बघती माझ्याकडं, काय माहीत कोणता गुन्हा केलाय मी. सगळ्यांना मिळून मला त्रास द्यायला सुरुवात केली आहे.
सरक पला चिमटी भर गेली.
काय केलं ग मी?
हा, चिमटी भरलो काय केलं?
कुठं काय केलं मी?
सरक पला बापू उग माथ मत हला.
बघितलं का, सहज असा हात जरी ठेवला तरी चिमटी घेतो म्हणतात मला. जगणं मुश्किल करून सोडलंय. हुन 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 हुन. त्रिशा, मला कोण कोण त्रास देत आहे ग? हा सांग की कोण त्रास देत आहे मला? कोण? हम्म?
पावडर गंधले पावडर गंध.
दादा आणि मम्मी का नाही? हा ती एवढीशी पोरगी देखील मला जगू द्यायना गेली. एवढीशी पोरगी पण मला तोंड वाकडा करायली. माझ्या जिंदगीत अर्थच नाही. लांब कुठं तर निघून जातो. जातो आता त्रिशा, मी घर सोडून चाललोय. त्रिशा,
हा बाई करलं का असं?
मी जातो निघून त्रिशा घर सोडून.
हा का?
व्हिडिओ जसा चालू झालाय तसं शांत बसलेत दोघं पण आणि माझ्या जीवाला पण शांती भेटली. खरंच 24 तास व्हिडिओ चालू ठेवावा असं वाटायलंय. व्हिडिओ चालू केल्यापासून दोघांच्या तोंडातून पण एक शब्द पण निघाना. सायलेंट बसलेत दोघं पण. जसा आता व्हिडिओ स्टॉप होईल, बडबड बडबड. माझ्या तोंडावरनं पण हात फिरवते पावडर. किधर गई थी रे दिव्या? ए दिव्या, दियो दियो दियो.
आवडच.
खाली उतरव तिला, पडल खाली ती.
चला चला, गप्पा यार.
सहज हात ठेवला तरी असं चालू आहे. माझ्या जीवाचं लय अवघड आहे. जातो कुठं तरी घर सोडून. लय वैताग आलाय, लय वैतागून सोडलंय मला. रोहन, पाणी आणून दे रे. देतो का? का उठून पिऊ? बघा, उठून पे म्हटलं त्यानं पण. कोणच नाही माझ्यासारखं. माझा आर्यन कुठं आहे? आर्यन तरी माझ्या बाजूनं असेल. शो हो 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 हो.
गालावरची लाली ही वाढली कशी, सांग सांग पोरी तुला छळते का माझी ही मिशी. हे दूर नको जाऊ, हे बार नको वागू, अग डोळे नको झाकू, ज्वानीची गाडी पुढं पळना, काय करावं मला कळना. हे सरक. <clears throat> कौन कहता है टमाटर लाल है? लाल तो तेरे गाल है, तेरे गाल पे जो तिल है वो मेरा दिल है, रेशम जैसे बाल है, हिरन जैसी चाल है,
सरक. <laughs>
पीछे मुड़ के तो देख इस पागल नेताजी का क्या हाल है.
सरक मन ये नाही घाले तर या गप चिमटे भरा तो कोणी काय पुरे.
जगणं मुश्किल झालं या ग बाया, माझं जगणं मुश्किल केलं या. काय करती त्रिशा? इधर एक पागल लड़की है, छुपते छुपाते अपना मुंह ढक रही है. वो ऐसा बीच में आ जाती है ना. काय काढती? दे दे. हातावरची नाव म्हणजे काही ते काही वाईट कोणाची नाहीत बरं का, तर आहेत यांचीच नाव, पण ते दिसायला चांगलं नाही दिसत, ते वेगळंच दिसायला. मी खरं उद्या जर काम नसेल ना, टॅटूच्या दुकानात धाराशिवमध्ये जाऊन येणार आहे. रिमूव्ह होईल का किंवा याचं एखादा चांगला असा टॅटू निर्माण होईल का बघून चौकशी करून येईल. खरं टॅटूवाल्याचा कोणाकडे तर असल नंबर इथं असल असल असल. ज्वानीची गाडी पुढं पळना, काय करावं मला कळना. जाय वापर पर भले कपट कर जान दबा कटाळ्या वन शेती लहान फेक मिळे जाऊन खा जाय नाही तर देव देखेवाळो छ रे भिया. ज्वानीची गाडी गेले आता त्यांनी.
गप्प नाही.
तुला काय होतंय का लई त्यांच्यासमोर नाटकं करून माझ्यावर दिवसभर मला लई ब्लॅक टॉर्चर करायला तुम्ही दोघं मिळून.
मला
त्यांनी गेलेत, आता बदला घेतो तुझा.
<laughs>
त्यांच्या समोर तुला बोल ना. हिच्या बाजून आहेत ना त्यांनी, हिच्या बाजून आहेत.
थांब.
अयो अयो.
सोड.
माझे सोड पहिले.
मार सोड.
माझे सोड.
मार सोड.
माझे केस सोड. नाव तुझं नाव कट करणार आहे मी, डिलीट.
काय तर मला
ये मला दिवसभर आज यांनी लय त्रास दिला, यांनी दोघांनी मिळून का नाही असं दिवसभर
अखाय मला मारतात मार सरक परत.
लय ब्लॅकमेल केलंय मला यांनी, दिवसभर असा नाकाची आणून सोडलाय. आता बाबा तिकडे गेले तवर हिला मारून चांगलं मोकळंच करतो आता. चला तुम्ही बाय, मी याला देतो चार चार धपुके.